राज्य आदेश देश लोकशाही का देश आता हा राज्य लोकशाही आने का प्रयत्न भारतीय जनता पार्टी का चालू है हमारे जो आज आंदोलन किया गया कांग्रेस की तरफ से क्या कांग्रेस ने महाविकास आघाड़ी सभी पार्टियों का हमारे महाविकास आघाड़ी का यह आंदोलन था किसी भी पार्टी का कार्यालय किसी भी व्यक्ति ने तोड़ना ये गुना है और इसमें सरकार शामिल है सरकार ने थोड़े तुरंत कुछ गुंडों सब गुंडों को अरेस्ट कर दिया राहुल गांधी विरोधा मध्य एफआईआर दाखिल कराया चुकीचा एफ आय आर येतो कारण राहुल गांधी देशाचे विरोधी पक्ष नेते लोकसभेचे जबाबदार नेते आहेत आणि त्यांच्या विरुद्ध कुणाचा प्रयत्नाचा गुन्हा तीनशे जात दाखल करतात याला काय अर्थ आहे का त्याचबरोबर कल्याण डोंबिवलीमध्ये एका मराठी कुटुंबाला जे आहे ते शिबिगाड करण्यात आल्याचं मराठी असल्यामुळे शिबिगाळ करण्यात आले हिंदी हे जे सरकार आलं आता भारतीय जनता पार्टी याच्यामुळं हे सगळे लोक जागे झालेले आहेत परंतु मला वाटतं मराठी माणूस त्याच्या मनगटात एक ताकद आहे धमक आहे अशा पद्धतीने या महाराष्ट्रात येऊन जर बाहेरचे माणसं जर मराठी माणसाला अशा पद्धतीने धमक्या देत असेल तर त्याला मोठमोड जबाब दिला जाईल